नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Ganit Shikuya या यूट्यूब चॅनलमध्ये. विद्यार्थी मित्रांनो, आपण इयत्ता 10वी विज्ञान भाग 1 यामधील प्रकरण तिसरे रासायनिक अभिक्रिया व समीकरणे याचा अभ्यास करत आहोत. त्यामध्ये आज आपण क्षरण या घटकाचा अभ्यास करणार आहोत. चला तर मग आता आपण आजच्या व्हिडिओला सुरुवात करूयात. इथे त्यांनी करून पाहूयामध्ये आपल्याला एक कृती करायला सांगितलेली आहे. त्यामध्ये त्यांनी साहित्य सांगितले, 4 परीक्षा नळ्या, 4 छोटे लोखंडी खिळे, रबरी बूच इत्यादी. आणि रासायनिक पदार्थ त्याच्यासाठी सांगितले निर्जल कॅल्शियम क्लोराईड, तेल आणि उकळलेलं पाणी इत्यादी. आता ही प्रक्रिया कशाची आहे तर गंजण्याचा अभ्यास करायचा आहे आपल्याला. तर त्याच्यासाठी कृती काय करायची आहे तर 4 परीक्षा नळ्या घेऊन एका टेस्ट ट्यूब स्टँडवर ठेवा. ही तुम्हाला प्रयोगशाळेत शाळेत करायचं आहे. एका परीक्षा नळीत थोडे उकळलेले पाणी घेऊन त्यावर तेलाचा थर घ्या. दुसऱ्या परीक्षानळीत थोडे मिठाचे द्रावण घ्या. तिसऱ्या परीक्षा नळीत फक्त हवाच असेल आणि चौथ्या परीक्षा नळीत थोडे निर्जल कॅल्शियम क्लोराईड घ्या. म्हणजे हवा म्हणजे ती रिकामीच ठेवायची, त्यात कोणतंही लिक्विड नाही आहे. आता प्रत्येक परीक्षा नळीत एक छोटा लोखंडी खिळा टाका, इथे दाखवल्याप्रमाणे. चौथी परीक्षा नळी रबरी बुचाने बंद करा, इथे बघा दाखवले. चारही परीक्षा नळ्या काही दिवस तशाच ठेवा. काही दिवसांनंतर चारही परीक्षा नळ्यांमधील खिळ्यांचे निरीक्षण करा. तुम्हाला काय आढळून आले? कोणत्या परीक्षा नळ्यांमधील खिळे गंजले? गंजण्यासाठी पाणी व हवा या दोन्हीची आवश्यकता असते. क्षारांच्या सानिध्यात गंजण्याची क्रिया जलद होते. तुम्ही रोजच्या जीवनात रेडॉक्स अभिक्रियांचा परिणाम पाहिला आहे का? नवीन 2 चाकी अथवा 4 चाकी वाहने चकचकीत दिसतात. याउलट जुन्या वाहनांची चकाकी गेलेली असते. त्यांच्या धातूंच्या पृष्ठभागावर एक प्रकारचा तांबूस रंगाचा स्थायुरूप थर जमा झालेला दिसतो. त्या थरास गंज म्हणतात. त्याचे रासायनिक सूत्र Fe2O3 XH2O हे आहे. लोखंडावरील गंज सरळपणे ऑक्सिजनची लोखंडाच्या पृष्ठभागाशी अभिक्रिया होऊन तयार होत नाही. हा गंज विद्युत रासायनिक अभिक्रियेने तयार होतो. लोखंडाच्या पृष्ठभागावरील वेगवेगळे भाग धनाग्र व ऋणाग्र बनतात. 1. धनाग्र भागात ॲनोडपाशी Feचे ऑक्सिडीकरण होऊन Fe2+ तयार होते. म्हणजे FeS काय होतो, Fe2+ aqueous अधिक 2 इलेक्ट्रॉन तो गमावतो. ऋणाग्र भागात O2चे क्षपण होऊन पाणी तयार होते. म्हणजे O2 gas अधिक 4H+ aqueous अधिक 4 इलेक्ट्रॉन तो गमावतो आणि 2 H2O liquid हे तयार म्हणजे पाणी तयार होतं. <clears throat> जेव्हा Fe2+ ion धनाग्र भागातून स्थलांतरित होतात तेव्हा त्यांची पाण्याशी अभिक्रिया होते व पुढे ऑक्सिडीकरण होऊन Fe3+ ion तयार होतात. मग Fe3 आयनापासून अविद्राव्य तांबूस रंगाचे सजल ऑक्साईड तयार होते. त्यालाच गंज म्हणतात. ते पृष्ठभागावर जमा होते. मग 2 Fe3+ अधिक 4H2Oचं Fe2O3 H2O अधिक 6H+ aqueous हे त्याचं रासायनिक समीकरण. वातावरणातील विविध घटकांमुळे धातूंचे ऑक्सिडीकरण होते व पर्यायाने त्यांची झीज होते, त्यास क्षरण असे म्हणतात. लोखंड गंजते व त्यावर तांबूस रंगाचा थर जमा होतो. हे लोखंडाचे क्षरण आहे. क्षरण ही एक अत्यंत गंभीर समस्या आहे. याचा अभ्यास आपण धातुविज्ञान पाठात करणार आहोत. आता इथे शोध घ्या. प्रश्न दिला आहे, काळपटलेली चांदीची आणि हिरवट झालेली पितळेची भांडी कशी स्वच्छ करतात? हे त्याचं इथे उत्तर आहे. आता इथे खवटपणा. जेव्हा जुने शिल्लक राहिलेले खाद्यतेल आपण खाद्यपदार्थ तयार करण्यासाठी वापरत असतो तेव्हा त्यास खवट वास येतो. जर अशा तेलात अन्न शिजवले तर त्या अन्नाची चवही बदलते. जेव्हा तेल आणि तूप दीर्घकाळ तसेच ठेवले जाते किंवा तळलेले पदार्थ जास्त काळ तसेच ठेवले जातात तेव्हा हवेमुळे त्याचे ऑक्सिडीकरण होऊन त्यास खवटपणा प्राप्त होतो. ज्या पदार्थांमध्ये तेल अथवा तुपाचा वापर करतात त्यात खवटपणा टळण्यासाठी प्रतिऑक्सिडकाचा म्हणजे अँटीऑक्सिडंटचा वापर करतात. हवाबंद डब्यात अन्न ठेवल्याने सुद्धा अन्नाची ऑक्सिडीकरण क्रिया मंदावते. तर विद्यार्थी मित्रांनो, अशा प्रकारे आपला हा प्रकरण तिसरं जे आहे ते आपलं अभ्यासून झालेलं आहे. तर आता आपण इथेच थांबूयात. भेटूयात पुन्हा पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार, धन्यवाद.